कल्पना सुचली. त्यांनी म्हणले, साहेबांचा मोठा सत्कार करूया. मोठा सत्कार साहेब, दोन तीन मंगल कार्यालय पाहिले, कुठंच साहेबांना मन समाधान लागला. डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब म्हणजे साहेबांचा सत्कार आहे, एकच वाक्य बोलायचं, साहेबाचा सत्कार. आणि मग करायचं काय? साहेबाचा सत्कार आहे, मंगल कार्यालय पसंत नाही, काय नाही, नाही नाही, साहेबाचा सत्कार आहे. आणि मग सांगितले, शेवटच्या गावापासूनचा माणूस साहेबांच्या सत्काराला आला पाहिजे, त्याची व्यवस्थाही केली. बऱ्याचदा धोंडे जेवणाचा कार्यक्रम झाला साहेब. लातूर निलंग्यामध्ये धोंडे जेवणाचा कार्यक्रम, 5000 लोकांना तूप पुरणपोळी खाल्ली सगळ्या बांधवांनी. आता पुढे काय? मला आता बालुशाही करूया. आणि आज तुमच्या सत्काराचं योग पाहून या सगळ्या बांधवांना आपण बालुशाही खाऊ घालायची सुद्धा भूमिका साहेबांनी मांडली. आणि ही एक विषय म्हणजे असा नाही की ते खाऊ घालणं हा फार मोठा नाही, परंतु माझ्या कार्यकर्त्याचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्याकडे खूप अपेक्षेने पाहतो. ज्या नेतृत्वाने आपल्यावर विश्वास टाकावं ते नेतृत्व सुद्धा सातत्याने विश्वासार्ह असणारा कार्यकर्ता शोधत असतो आणि त्यात आपण उतरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे प्रत्येक कार्यकर्त्याची जिम्मेदारी आहे. म्हणून साहेब फक्त निरोप दिला, सर्वांना सांगितलं, इथल्या सगळ्या तालुका प्रमुखांनी, सर्कल प्रमुखांनी असं सुसज्ज नियोजन लागलं. मानकरी सावकारांची तब्येत खूप गेल्या 3-3.5 वर्षापासून एक ऑपरेशन झालं. साहेबांना विनंती केली की साहेब म्हणले मला उभा टाकून बोलायसारखे नाही. म्हणलं साहेब तुम्ही या स्टेजवर बसणं, सन्मान कार्यक्रमाच्या त्या सोहळ्याला अध्यक्ष राहणं याच्यापेक्षा मोठी भूमिका फार नाही. साहेबांनीही विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि बरेच प्रयोग झाले साहेब. आदरणीय आम्ही कोल्हापूरला गेलो, खरं तर 2 दिवसाचा वेळ, आमची खूप मोठी परीक्षाच होती. कोल्हापूरला शाहू महाराजांना आमंत्रण द्यायला गेलो. शाहू महाराज म्हणाले, अरे मला खूप आवडलं असतं या कार्यक्रमाला, पण मला सुद्धा डॉक्टरांनी 1 तासाच्या पेक्षा जास्त प्रवास करायचा नाही अशी सूचना केल्यामुळे राहिलं. तरी आदरणीय भातांब्रे साहेब म्हणाले, साहेब हेलिकॉप्टरची व्यवस्था करू आपण, इथून हेलिकॉप्टरनं आपण देवणीला जाऊया आणि ओलांडणीचा साहेबाचा सन्मान करूया. परंतु ते नक्की सांगितले की पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्या सोबत राहू. परंतु या सगळ्या सोहळ्याला आदरणीय साहेब आमचे हात जोडून विनंती आहे की जशी आपली राहिलेली आमच्यावर श्रद्धा भक्ती आहे, आम्हाला भक्ती करण्याची सातत्याने आपण संधी दिलेली आहात, परंतु अजूनही हा निलंगा तालुका सातत्याने जसा लातूरचा वैभव आहे, आम्ही तुम्हाला या वैभवात काही कमी नाही, पण आणखीनही सातत्याने आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर अरविंद भातांब्रे सारखा कार्यकर्ता आपल्यामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून अनेक परीक्षात पास होत सामान्य जनतेचं काम करत आहे, त्याच्यावरही आपली नजर, प्रेमाची छाया आणि माया असावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात म्हणून आपण सर्वांचे मी पुन्हा एकदा प्रस्ताविकामध्ये आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.